ज्यांच्या घरातील ब्रह्मस्थान हे खराब असते, जिथे क्लटर असते म्हणजे अस्वच्छता असते, जिथे खूप ओझ्याचे सामानं असतात, तिथे एनर्जीचा फ्लो हा खूप खराब असतो, घरात खूप निगेटिव्हिटी असते. म्हणून काय करायचे आहे, तुमच्या घराचा मध्य म्हणजे ब्रह्मस्थान असते, तर घराच्या मध्यभागी कधीही क्लटर, घाण वगैरे ठेवू नका, स्वच्छता ठेवा, तिथे कुठलीही ओझ्याची वस्तू ठेवू नका. त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, तुमचे नऊचे नऊ प्लॅनेट त्यामुळे खराब होऊ शकतात. म्हणून तुम्ही काय करायचे, मेन ब्रह्मस्थान हे गुरुचंद्राचे स्थान आहे, तर म्हणूनच तुम्ही काय करायचे आहे, त्या ठिकाणी गुरु आणि चंद्राची एनर्जी वाढवण्यासाठी, तिथली पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी, नऊच्या नऊ ग्रह चांगले फळ द्यावे यासाठी तुम्ही दूध आणि हळद रोज घरच्या स्त्रीने शिंपडायचे आहे ब्रह्मस्थानावरती. याने तुमच्या घरातला पॉझिटिव्ह एनर्जीचा फ्लो वाढेल आणि तुमचे यश आणि लक्ष्मी तुमच्याकडे आपोआप खेचली जाईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.